जय आदिवासी, जय राघोजी, जय बिरसा. महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांना एक विनम्र आव्हान करण्यासाठी खरं तर मीडियाच्या माध्यमातून मी आज आपल्याला आव्हान करतोय. येत्या 7 सप्टेंबरला किल्ले शिवनेरी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्म ठिकाणी जे 1600 महादेव कोळी यांचं जे काही बलिदान त्या ठिकाणी गेलेलं आहे, तर त्या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी येत्या 7 सप्टेंबरला आपण सर्वांनी सकाळी 10 वाजता किल्ले शिवनेरीच्या पायथ्याजवळ उपस्थित राहायचं आहे. महाराष्ट्रातील तमाम आदिवासी समाज बांधव यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी जुन्नर या ठिकाणी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याजवळ आपल्या 1600 महावीर जे काही वीर आहेत त्या वीरांना अभिवादन करून जी आपण कृतज्ञता दरवर्षाप्रमाणे व्यक्त करतोय ती व्यक्त करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहू अशा प्रकारची विनंती जुन्नर तालुका आदिवासी समाज बांधवांच्या वतीने करण्यात येत आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून अभिवादन करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.